आरपीआय सेक्युलर पक्षाची सभा वासिंद येथे संपन्न. Republican Party of India Secular Vasind शहराच्या पदाधिकाऱ्यांची महत्त्वपूर्ण विषयावर चर्चा तथा सभा वासिंद शहराध्यक्ष नरेंद्रजी कोचुरे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यावेळी विविध प्रश्न व समस्यांवर चर्चा करण्यात आली. याच सभेत शहापूर तालुक्याचे वंचित बहुजन आघाडीचे ज्येष्ठ कार्यकर्ते, तालुक्याच्या संघटक पदावर काम करणारे मंत्री नाना शंकर गोसावी यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी Republican Party of India Secular Maharashtra प्रदेशचे प्रदेश संघटक गुरुनाथ झिपरू गायकवाड, ठाणे जिल्हा सहसचिव प्रवीण विष्णू केदारे व वासिंद शहर अध्यक्ष नरेंद्र किसन कोचुरे यांच्या हस्ते व वासिंद शहर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत जाहीरपणे Republican Party of India Secular पक्षामध्ये प्रवेश केला. पक्षप्रवेश केलेल्या कार्यकर्त्यांना वासिंद शहराचे पदाधिकारी एच किशोरजी उबाळे, तालुकाध्यक्ष फिरोज शेख, विकास वाढविंदे यांनी शुभेच्छा दिल्या.
तुमचा प्रोजेक्ट युनियन असला पाहिजे.
ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
महेश.
इथे वाशिंदमध्ये ठीक आहे, जिथं जिथं पिकते तिथं विकलं जात नाही. नानाला कोणी म्हणजे माहीत असेल नाना कोण होते काय, पण आम्हाला त्याचा थोडाफार अभ्यास आहे. आणि अशा अर्थानं नरेंद्रजींनी इथं आदरणीय भालराव साहेबांच्या सल्ल्याने या ठिकाणी मिटिंग लावली आणि ते दुसऱ्या पक्षातले असताना देखील आपल्याला इथं स्थान दिलं. खरं म्हणजे मी एका चळवळीतला, मी एका पक्षातला आहे, तो कोणी गाळा वगैरे बसण्यासाठी देत नाही. आता आपण दुसरा प्रयोग केला पक्षाच्या वतीनं. आपण भालराव साहेब, गाळा आपण भाड्यात घेतो, भाड्यातही कोणी घेत नाही पक्षाचं नाव घेतलं, पण आपण घेतो. आता ती काय कसं घेतोय ती सिस्टीम सगळी इंटरनल इंटरनल चालू आहे. मंगळवारी ते कागद होऊन आता चावी तर दिली आपल्याला, त्यामुळं पुढचे सगळे प्रोग्राम आपले तिकडेही होतील. पण तरी देखील भालराव साहेबांनी फार चांगलं काम केलं. नरेन सरांनी एक पहिल्यांदा मिटिंग घेतली कार्यकर्ते आणि एकच लक्षात ठेवा, आपल्या भगवान बुद्धांपुढे पाच माणसं होती, आपल्या पुढे तर पाच पाच असतील, पाचाची 25 होतील, 25ची 50 होतील, पण 50चे किती होतील? आता भगवान बुद्ध तथागतांचा अख्खा जग भगवान बुद्धांच्या शब्दांवर सगळं चालतंय. बुद्ध हवा, युद्ध नको, अशा पद्धतीची विचारधारा आणि ही चळवळ अतिशय गतिमान आहे. या चळवळीमध्ये मी स्वतः प्रवीण सरांच्या जोडीला 2-3 वेळा गेलो, आदरणीय दादांना ऐकलं. मला ते उबाळे साहेब होते, नरेंद्र सर होते, विचारवंत माणसं इथे, विचारवंत. आणि अतिशय महत्वाचं की जिल्हाध्यक्षांनी आम्हाला सुचवलं, चळवळीचं मूळ असं आहे की पहिल्यांदा प्रपंच, घर.
योग्य असू द्या, मुलं बाळ व्यवस्थित असू द्या आणि मग चळवळीसाठी पण योगदान द्या. पण काही परिस्थिती आता अशी आहे, बरेच लोक घरं दारं सगळी श्रीमंत आहेत, सगळी मुलं बाळ व्यवस्थित आहेत, पण चळवळीसाठी त्यांना वेळ नाही. माणसं अशी म्हणतात, ठीक आहे यार, मी नोकरी पहिल्यांदा नोकरी करतोय, मधल्या वेळात आला, अरे मला माझी मुलं बाळ त्यांचं शिक्षण करायचे, त्याच्यानंतर त्यांचं लग्न करायचे, अरे थांबा थांबा थांबा, थोडे दिवस राहिले रिटायरमेंट व्हायला, रिटायर झालो की चळवळीत उतरतो. रिटायर झाल्यानंतर ती कुठं म्हणजे लपलेली असतात, पण नाना आमचे लपलेले नाही. <laughs> नाना आणि मी पण म्हणजे मी नाही लपून राहिलो. चळवळ अशा पद्धतीनं मित्र, ठीक आहे, कुटुंब म्हणजे साधला पाहिजे संत तुकारामांच्या उक्तीप्रमाणे की प्रपंच साधून परमार्थ हेही हवं, परंतु आपली तळमळ जोपर्यंत आहे तोपर्यंत आपल्या समाजाला काहीतरी योगदान झालं पाहिजे. समाज निव्वळ एका धर्मावर नाही. आपण आपला आरपीआय पक्षाच्या मागे लिहिलेले कंसामध्ये सेक्युलर, सेक्युलर म्हणजे धर्मनिरपेक्ष, इथे कुठल्याही धर्माला स्थान नाही. सर्व जाती धर्माचे सर्व पंथाची माणसं आपण आपल्याला जोडायची आणि सगळे फक्त मुस्लिम असो, हिंदू असो, बौद्ध असो, ख्रिश्चन असो, मार चांभार कुंभार आगरी साळी तेली माळी आदिवासी सगळे कोणी असो, ही चळवळ सेक्युलर आहे. आणि म्हणून आपल्याला सेक्युलर मध्येच का तर त्याचा एक थोडासा अभ्यास मला जेवढा सांगता आला तेवढा आपण सांगितलंय. नरेंद्र सरांचं खरंच तुम्ही मला वाटतं हे वाक्य फार मनापासून जीवाला लावून घेतलंय की एकच ध्यास, गतिमान चळवळ गतिमान विकास. <clears throat> पहिलीच वाशिंद शहराच्या अध्यक्षांनी मिटिंग लावली आम्हाला, आदरणीय प्रवीणजी जिल्हा सहसचिव आणि मला महाराष्ट्र प्रदेशचा संघटक या नात्याने मलाही त्यांनी निमंत्रण दिलं. माझ्या हस्ते पक्षप्रवेश झाला. नाना गोसावी माझे जुने मित्र, आणखी आपले अगिवले सर यांचा पक्षप्रवेश झाला असं मी महाराष्ट्र प्रदेश आणि ठाणे जिल्हाच्या वतीनं, शहापूर तालुक्याच्या वतीनं, शहापूर तालुक्याचे अध्यक्ष फिरोजभाई शेख आणि युवा अध्यक्ष विकासजी वालिंदे यांच्याही वतीनं, कारण हा विभाग त्यांचा आहे, आम्ही एक निमित्त मात्र आलो, बरोबर नाही सर? तर त्यांचा आणि ह्यांचा ही खुर्ची त्यांची आहे, त्यामुळं हा सन्मान प्रत्येकाने आपण द्यायला हवा असं मला वाटते. आणि जे जे नरेंद्र सरांनी जे मुद्दे सांगितले की निव्वळ चळवळ म्हणजे काय, तर निव्वळ आपलं पण काहीतरी, आपलं काहीतरी योगदान असलं पाहिजे आणि आपल्या कुटुंबासाठी मला कुठून तरी दोन घास कसे मिळवता येतील, त्यांना कसे देता येतील, चळवळीचं खऱ्या अर्थाने हेच योगदान आहे.
आणि आपण त्याच्यासाठी काय देऊ शकू? ठीक आहे, मला बाबासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे 20% नाही देता येत, पण किमान 2% तरी का होईना चळवळीला माझं योगदान जावं, असं आपण मनसुबा बाळगूया. नरेन सरांनी आम्हाला दोघांना, प्रवीण सर जिल्ह्याचे सहसचिव, महाराष्ट्र प्रदेशचा संघटक, मी स्वतः गुरुनाथ जिकलू गायकवाड, नरेन सरांनी हे निमंत्रण देऊन या बैठकीमध्ये आम्हाला बोलावलं, त्यांचं मनापासून आभार मानतो. आणि महाराष्ट्र प्रदेशच्या वतीनं आदरणीय नाना शंकर गोसावी, माझे जुने मित्र, आणि त्यांचं नाव आगिवले सर, ज्यांचा प्रवेश झाला, यांच्या पुढच्या वाटचालीला मनापासून शुभेच्छा देतो. आणि एक सगळ्यात महत्वाचा विषय आहे की प्रवीण सर, तुमच्याशी मी बोललो नाही, पण मला जे वाटतंय ते तुमच्याशी चर्चाही न करता बोलावं आज असं बोलायला मला उर्मी आली म्हणून तर असं गृहीत धरतो की प्रवीण सर सन्माननीय जिल्हाध्यक्ष आमच्या विचाराच्या सोबत असतील असं गृहीत धरून नाना शंकर गोसावी यांना तालुका कमिटीवर, सध्या तूर्त तालुका कमिटीवर घेण्याचा मनसुबा जो आहे तो या प्रसंगी मी जाहीर करतो. टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांचं खास करून अभिनंदन. आणि आपण इथं बोलवलं, सगळ्यांचे मनापासून आभार. पुढची वाटचाल आपण अशी गतिमान करूया. जय भीम, जय शिवराय, जय भीमराय.
नमस्कार, मी धनश्री पाठारी. तुम्ही पाहत आहात Lok Hind News चॅनल. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसेच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.